आतापर्यंत बरेच धक्के सहन केलेले आहेत आणि बऱ्याच धक्क्यातनं परत सावरलाय पक्ष कुठले पक्षातन पक्षा परत नवीन लोकांमध्ये गेला आहात आयुष्यातला मोठा धक्का तुम्ही मानता आणि या धक्क्याला सावरण्यासाठी पुढची शरद पवारांची रणनीती महाराष्ट्रासाठी काय असणार काय आहे <laughs> या ना। <laughs> ना। जी जी कर या हा निकाल सगळ्या नंतर सुद्धा एखादा घरी वाचला असता मी काही घरी वाचणार नाही मी पुन्हा एकदा जी तरुण फिरी आम्हा लोकांचं काम करते करू इच्छिते त्यांना या सगळ्या निर्णयाचा अनुभव घ्यायचा कधी त्यांना असा सोसाव लागेल याचा अनुभव त्यांना कधी नव्हता आणि त्यामुळे त्यांचा एक असला पाहिजे पुन्हा एकदा जी उभी केली पाहिजे याच्यासाठी लक्ष केंद्रित करणं हा माझा कार्यक्रम आहे पुढच्या विधानसभेच्या लोकसभा आहे त्याच्या जिल्हा परिषद आहे पंचायत संस्था आहेत स्थानिक संस्था आहेत